नमस्कार. आज आपण अशा दोन आरोग्य समस्यांबद्दल बोलणार आहोत ज्या अनेक स्त्रियांना भेडसावतात, पण ज्यांच्याबद्दल खूप गोंधळ असतो. पॉलिसिस्टिक ओव्हेरी सिंड्रोम म्हणजे पीसीओएस आणि एंडोमेट्रिओसिस. वरवर पाहिलं तर दोन्हींमध्ये अनियमित पाळी, पोटात दुखणं किंवा गर्भधारणेत अडथळे येणं अशी काही लक्षणं सारखी वाटू शकतात आणि मला वाटतं याच सारखेपणामुळे अनेकदा गोंधळ उडतो.
अगदी अगदी बरोबर.
पण खरी गोष्ट ही आहे की या दोन्ही समस्यांची कारणं आणि त्यांच्यावरचे उपचार म्हणजे ते पूर्णपणे वेगळे आहेत. आपल्याकडे या विषयावर काही क्लिनिकल गाईडलाईन्स आहेत, काही रिसर्च पेपर्स आहेत आणि यांच्या आधारेच आज आपण हा गोंधळ दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे या दोन्ही आजारांमागे नक्की काय घडतं आणि त्यांचे उपचार इतके वेगळे का आहेत, हे सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया. आपण पीसीओएस पासून सुरुवात करूया का? कारण हा शब्द हल्ली खूप खूप ऐकायला मिळतो. ही एक हॉर्मोनल समस्या आहे असं म्हणतात, पण याचा नेमका अर्थ काय? म्हणजे शरीरात नक्की काय बिघडतं?
हं, बरोबर. पीसीओएस ही खरं तर एक हॉर्मोनल समस्या आहे, पण तिची मुळं खूप खोलवर आहेत. आपल्या चयापचय क्रियेशी म्हणजे मेटाबॉलिझमशी जोडलेली आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर अंडाशय म्हणजे ओव्हरीज आणि ॲड्रिनल ग्रंथी ह्या गरजेपेक्षा जास्त पुरुष संप्रेरके, ज्यांना अँड्रोजन्स म्हणतात, ते तयार करायला लागतात. वैद्यकीय भाषेत याला हायपर अँड्रोजेनिझम म्हणतात.
अच्छा.
आणि यामुळे काय होतं की दर महिन्याला होणारं अंडमोचन म्हणजे ओव्ह्युलेशन ते अनियमित होतं किंवा कधीकधी थांबतं.
आणि म्हणूनच मग मासिक पाळी अनियमित होते, चेहऱ्यावर मुरुमे येतात किंवा वजन वाढतं, ही लक्षणं दिसायला लागतात.
अगदी बरोबर. पण ह्या सगळ्याच्या मुळाशी एक खूप मोठी गोष्ट आहे, इन्सुलिन रेझिस्टन्स.
Insulin resistance.
म्हणजे आपलं शरीर इन्सुलिनला पाहिजे तसा प्रतिसाद देत नाही. आणि आपल्या स्रोतांमधला एक महत्त्वाचा मुद्दा हा आहे की दक्षिण आशियाई महिलांमध्ये म्हणजे आपल्याकडे इन्सुलिन रेझिस्टन्सचा धोका अनुवांशिकरित्याच जास्त असतो.
अच्छा.
त्यामुळे आपल्याकडे पीसीओएसचं प्रमाणही जास्त दिसतं.
अच्छा, म्हणजे हा फक्त हार्मोन्सचा खेळ नाहीये, तर मेटाबॉलिझमचाही यात खूप मोठा भाग आहे. मग यावर उपचार काय करतात? म्हणजे हार्मोन्सच्या गोळ्या देतात का? इथेच मला वाटतं खरी गंमत आहे, कारण स्रोतांनुसार पहिला उपचार औषध नाहीये.
बरोबर. हीच गोष्ट पीसीओएसला खूप वेगळं ठरवते. इथे पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपचार आहे जीवनशैलीतील बदल. औषधं ही पुढची पायरी आहे. आपल्याकडे आयपॉस नावाच्या एका भारतीय क्लिनिकल ट्रायलचा उल्लेख आहे, जो याच गोष्टीवर प्रकाश टाकतो. या अभ्यासात पीसीओएस असलेल्या आणि गर्भधारणेसाठी प्रयत्न करणाऱ्या महिलांना फक्त त्यांच्या जीवनशैलीत वैयक्तिक बदल करायला सांगितले गेले.
पण हे ऐकायला जितकं सोपं वाटतंय तितकं प्रत्यक्षात करणं कठीण असणार, विशेषतः आपल्याकडे. म्हणजे आपल्या जेवणात भात, पोळी हे तर मुख्य घटक आहेत. मग आहार तज्ज्ञ नेमका काय बदल सुचवतात? सगळं बंद करायला सांगतात का?
नाही नाही, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
इथे कार्ब्स पूर्णपणे बंद करा असं सांगितलं जात नाही, तर हुशारीने पर्याय निवडण्यावर भर दिला जातो.
अच्छा.
म्हणजे पांढऱ्या तांदळाऐवजी हातसडीचा तांदूळ, गव्हाच्या पोळीसोबत ज्वारी बाजरीची भाकरी असे कमी ग्लायसेमिक इंडेक्स असलेले पदार्थ निवडायचे. सोबत फायबरसाठी भरपूर भाज्या, कोशिंबीर, सलाड यांचा आहारात समावेश करायचा.
आणि व्यायाम?
व्यायामाचं म्हणाल तर दिवसातून किमान तीस मिनिटं चालणं किंवा कोणताही व्यायाम करणं. आव्हान फक्त सवयीचं नाही, तर ते सांस्कृतिकही आहे. पण या बदलांमुळे इन्सुलिन रेझिस्टन्स कमी होतो आणि हॉर्मोन्सचं संतुलन सुधारायला मदत होते.
आणि समजा हे सगळं करूनही फरक पडला नाही तर तेव्हा औषधांची गरज लागते का?
हो, तेव्हा औषधांचा विचार केला जातो आणि इथेही जे औषध वापरलं जातं ते थेट हॉर्मोन्सवर काम करत नाही.
हो का?
हो, मेटफॉर्मिन नावाचं औषध हे मधुमेहाच्या रुग्णांना दिलं जातं, कारण ते शरीराची इन्सुलिन वापरण्याची क्षमता सुधारतं. पीसीओएसमध्येही तेच काम करतं. ते इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करतं, ज्यामुळे शरीरातील हॉर्मोन्सचं संतुलन आपोआप सुधारायला लागतं.
आणि मग पाळी नियमित व्हायला मदत होते.
अगदी. भारतीय प्रजनन संस्थेच्या मार्गदर्शक तत्वानुसार हे पहिल्या पसंतीचं औषध नाहीये, पण जीवनशैली बदलांनंतरचा दुसरा महत्त्वाचा टप्पा नक्कीच आहे.
ठीक आहे, म्हणजे पीसीओचं मूळ हे आपल्या शरीराच्या आतल्या मेटाबॉलिझम आणि इन्सुलिनच्या खेळात आहे आणि उपचारही त्यावरच केंद्रित आहे. पण एन्डोमेट्रिओसिसमध्ये सुद्धा वेदना आणि वंध्यत्व ही लक्षणं दिसतात. मग तिथलं मैदान पूर्णपणे वेगळं आहे का?
पूर्णपणे वेगळं. इथे आपण शरीराच्या आतल्या रासायनिक असंतुलनाबद्दल नाही बोलत आहोत, तर शरीराच्या रचनेतील एका वेगळ्या समस्येबद्दल बोलत आहोत. एन्डोमेट्रिओसिसमध्ये गर्भाशयाचा आतलं अस्तर, ज्याला एन्डोमेट्रियम म्हणतात, त्यासारख्या पेशी, टिश्यू त्या गर्भाशयाच्या बाहेर वाढायला लागतात.
बाहेर म्हणजे कुठे?
अंडाशय, फॅलोपियन ट्यूब, आतडी किंवा पोटाच्या आतल्या कोणत्याही भागावर या पेशी वाढू शकतात. आणि समस्या ही आहे की या पेशीसुद्धा मासिक पाळीच्या चक्रानुसार हॉर्मोन्सना प्रतिसाद देतात.
अरे देवा!
म्हणजे त्या दर महिन्याला वाढतात आणि रक्तस्राव करतात, पण हे रक्त शरीराच्या बाहेर जायला जागा नसल्यामुळे तिथेच साचून राहतं.
अच्छा.
यामुळे तिथे तीव्र दाह म्हणजे इन्फ्लॅमेशन निर्माण होतं. आजूबाजूचे अवयव एकमेकांना चिकटतात आणि प्रचंड वेदना होतात.
बापरे!
त्यामुळे इथे मूळ समस्या चयापचयाची नाहीये, चुकीच्या ठिकाणी पेशींची वाढ आणि त्यामुळे होणारा दाह ही आहे.
हे ऐकायलाच खूप वेदनादायी वाटतंय आणि म्हणूनच मासिक पाळीच्या वेळी असह्य वेदना हे याचं मुख्य लक्षण आहे. आपल्या श्रोत्यांनुसार भारतात जवळपास दोन पॉईंट सहा कोटी महिला या समस्येने त्रस्त आहेत. हा आकडा खूप मोठा आहे. मग यावर उपाय काय? या वाढलेल्या पेशी काढून टाकता येतात का?
इथेच उपचाराचा दृष्टिकोन पीसीओएसपेक्षा पूर्णपणे बदलतो. एन्डोमेट्रिओसिसवर कोणताही म्हणजे कायमस्वरूपी इलाज नाही.
अच्छा.
ही एक दीर्घकाळ चालणारी म्हणजे क्रॉनिक समस्या आहे. त्यामुळे उपचाराचा मुख्य उद्देश लक्षणं नियंत्रणात ठेवून रुग्णाचं जीवनमान सुधारणा हा असतो.
वेदना कमी करण्यासाठी औषधोपचार हा पहिला मार्ग आहे. नाहीत. मूळ समस्या आहे इस्ट्रोजन हॉर्मोन, जो या पेशींना वाढायला मदत करतो.
अच्छा, म्हणजे त्या वाढीलाच थांबवायचं.
अगदी. त्यामुळे उपचार असा हवा जो इस्ट्रोजनचा प्रभाव कमी करेल. आपल्या स्रोतांमध्ये डायनोजेस्ट नावाच्या एका नवीन प्रॉस्टेस्टिन औषधाचा उल्लेख आहे. ई एस एच आर ई आणि वर्ल्ड एंडोमेट्रिओसिस सोसायटीच्या मार्गदर्शक तत्वांनुसार याला वेदना कमी करण्यासाठी पहिल्या पसंतीचा उपचार मानला जातो.
आणि हे किती काळ घ्यावं लागतं?
हे औषध दीर्घकाळासाठी, म्हणजे अगदी पाच वर्षांपेक्षा जास्त काळ घेतलं तरी सुरक्षित आणि प्रभावी मानलं जातं.
तुम्ही म्हणालात की डायनोजेस्ट सारखी औषधं दीर्घकाळ घ्यावी लागतात, पण अनेकांना वाटतं की शस्त्रक्रिया करून ती वाढलेली ऊती काढून टाकली की समस्या कायमची संपेल. पण स्रोतांमध्ये आयुष्यात एकदाच शस्त्रक्रिया अशी एक वेगळीच संकल्पना दिसते. ही संकल्पना या विचाराच्या अगदी विरुद्ध जातीये. असं का?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण एंडोमेट्रिओसिस ही शरीराची एक प्रवृत्ती आहे. शस्त्रक्रियेने आपण सध्या वाढलेल्या पेशी काढू शकतो, पण शरीर त्या पुन्हा तयार करू शकतं.
अरे छा.
हां, आणि प्रत्येक शस्त्रक्रियेमुळे तिथे जखमा तयार होतात, स्कार टिश्यू, ज्यामुळे अंडाशयाची कार्यक्षमता म्हणजे ओव्हेरियन रिझर्व्ह कमी होऊ शकते.
म्हणजे फायदा होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं.
हो, वारंवार शस्त्रक्रिया केल्याने फायद्यापेक्षा नुकसानच जास्त होऊ शकतं. म्हणूनच शस्त्रक्रियेचा निर्णय खूप विचारपूर्वक, अगदी शेवटचा पर्याय म्हणून घेतला जातो.
मग शस्त्रक्रिया कधी केली जाते?
सहसा दोन परिस्थितीत. एक, जेव्हा औषधोपचाराने वेदना अजिबात नियंत्रणात येत नाहीत आणि दुसरं, जेव्हा महिलेला गर्भधारणेची इच्छा असते, तेव्हा गर्भधारणेच्या अगदी आधी शस्त्रक्रिया करून आतली रचना सुधारली जाते, जेणेकरून गर्भधारणेची शक्यता वाढेल.
कळलं.
हा दृष्टिकोन पीसीओएसपेक्षा कितीतरी वेगळा आहे, जिथे शस्त्रक्रिया ही मुख्य उपचार पद्धती नाहीच.
बाजूला पीसीओएस आहे, जी एक मेटाबॉलिक आणि हॉर्मोनल समस्या आहे. तिचं मूळ इन्सुलिन रेझिस्टन्समध्ये आहे. त्यामुळे उपचारही जीवनशैलीत बदल आणि मेटफॉर्मिन सारख्या औषधांनी त्या मुळावर घाव घालतो.
बरोबर. आणि दुसऱ्या बाजूला एंडोमेट्रिओसिस आहे, जी एक दाहक आणि रचनात्मक म्हणजे स्ट्रक्चरल समस्या आहे. इथे गर्भाशयाबाहेर पेशी वाढतात. त्यामुळे उपचार त्या पेशींची वाढ थांबवणं आणि वेदना कमी करणं यावर केंद्रित असतो.
त्यासाठी मग डायनोजेस्ट सारखी दीर्घकाळ चालणारी औषधं आणि अगदी जपून विचारपूर्वक केलेली शस्त्रक्रिया वापरली जाते.
अगदी.
हे दोन्ही आजार इतके वेगळे असूनही त्यांच्यामुळे महिलांना जो त्रास होतो त्यात काही साम्य आहे का? म्हणजे काही समान आव्हानं आहेत का?
हो, आणि हे आव्हान खूप मोठं आहे. दोन्ही दीर्घकाळ चालणाऱ्या समस्या आहेत. म्हणजे एकदा औषध घेतलं आणि बरं झालं असं नाहीये.
यासाठी प्रत्येक रुग्णाच्या गरजेनुसार एक दीर्घकालीन उपचार योजना आखावी लागते. वन साईज फिट्स ऑल इथे अजिबात चालत नाही.
खरंय.
पण सर्वात मोठं आणि दुःखद साम्य आहे निदानाला होणारा उशीर.
याबद्दल आपल्या स्रोतांमध्ये काय माहिती आहे? किती उशीर होतो निदानाला?
स्रोतांनुसार एंडोमेट्रिओसिसचं निदान व्हायला सरासरी सात वर्षांचा कालावधी लागतो.
सात वर्ष?
हो, काही केसेसमध्ये तर चार ते अकरा वर्ष लागतात. विचार करा, एक स्त्री इतकी वर्ष प्रचंड वेदना सहन करत राहते आणि तिला सांगितलं जातं की मासिक पाळीत थोडाफार त्रास होतोच.
हो, हे वाक्य तर खूप कॉमन आहे.
अगदी. आपल्या स्रोतांमध्ये अशा केस स्टडीचा उल्लेख आहे जिथे एका महिलेला तब्बल दहा वर्ष फक्त मासिक पाळीच्या वेदना म्हणून सांगितलं गेलं आणि शेवटी एंडोमेट्रिओसिसचं निदान झालं. पीसीओएसच्या बाबतीतही निदान व्हायला उशीर होतो, कारण अनेकदा वजन वाढणं किंवा मुरुमांना गांभीर्याने घेतलं जात नाही.
हा खूपच धक्कादायक मुद्दा आहे. सात दहा वर्ष. या विलंबामुळे होणारा शारीरिक आणि मानसिक त्रास प्रचंड असणार आणि दोन्ही आजारांमुळे वंध्यत्वाची समस्या येऊ शकते, हेही एक मोठं आव्हान आहे. पण त्याची कारणंही वेगळी असणार, बरोबर?
अगदी. त्यांची कारणं पूर्णपणे वेगळी आहेत आणि म्हणूनच उपचारही वेगळे आहेत. पीसीओएसमध्ये हार्मोन्सच्या असंतुलनामुळे अंडमोचनच नियमितपणे होत नाही, त्यामुळे गर्भधारणा होण्यात अडथळा येतो. इथे उपचार ओव्ह्युलेशन सुरू करण्यावर केंद्रित असतो.
आणि एंडोमेट्रिओसिसमध्ये?
तर एंडोमेट्रिओसिसमध्ये गर्भाशयाबाहेर वाढलेल्या पेशींमुळे होणारा दाह, जखमा म्हणजे स्कारिंग किंवा फॅलोपियन ट्यूबमध्ये अडथळे निर्माण झाल्यामुळे वंध्यत्व येतं. त्यामुळे इथे उपचाराचा मार्ग पूर्णपणे बदलतो.
आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की पीसीओएस आणि एंडोमेट्रिओसिस ही दोन पूर्णपणे वेगळी बेटं आहेत. त्यांची लक्षणं काही वेळा सारखी वाटली तरी त्यांची मूळ कारणं, शरीरात होणारे बदल आणि उपचार पद्धती यात जमीन आसमानाचा फरक आहे. एकाचा भर मेटाबॉलिक आरोग्य सुधारण्यावर तर दुसऱ्याचा भर दाहक पेशींचं व्यवस्थापन करण्यावर आहे.
बरोबर. आणि यामुळेच एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. ह्या दोन्ही आजारांच्या निदानाला होणारा हा प्रचंड विलंब पाहता आपल्या आरोग्य सेवेत आणि समाजात असा कोणता बदल घडून आणायला हवा जेणेकरून महिलांच्या तक्रारींना गांभीर्यानं घेतलं जाईल?
हम्म.
मासिक पाळीतील तीव्र वेदना सर्वसामान्य आहेत हा गैरसमज आपण कसा दूर करू शकतो, जेणेकरून त्यांना योग्य वेळी योग्य निदान आणि उपचार मिळतील? या विलंबाने होणारे शारीरिक आणि मानसिक त्रास टाळण्यासाठी आपण काय करू शकतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.